खरीप हंगामाचं योग्य नियोजन करा, आमदार हेमंत ओगले यांच्या कृषी विभागाला सूचना. मागील काही वर्षीप्रमाणे याही वर्षी चांगले पर्जन्यमान होईल असा हवामान खात्याकडून अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना बी बियाणे खतांची मोठ्या प्रमाणात आवश्यकता भासणार असून त्यासाठी खरीप हंगामाचं योग्य नियोजन करून शेतकऱ्यांना वेळेत मुबलक बियाणं व खतं उपलब्ध करून द्या, अशा सूचना आमदार हेमंत ओगले यांनी कृषी विभागाला दिल्या आहेत. आमदार हेमंत ओगले यांच्या अध्यक्षतेखाली देवळाली प्रवरातील समर्थ बाबूराव पाटील महाराज सांस्कृतिक भवन इथं कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत खरीप हंगाम आढावा व नियोजन बैठक पार पडली. याप्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी प्रास्ताविक तालुका कृषी अधिकारी बापूसाहेब शिंदे यांनी केले. यावेळी जिल्हा बँक संचालक करण ससाणे, माजी सभापती सचिन गुजर, तहसीलदार नामदेव पाटील, कृषी विभागीय अधिकारी प्रवीण गोसावी, गट विकास अधिकारी सुदर्शन मुंडे, पंचायत समिती कृषी अधिकारी गणेश अनारसे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार हेमंत ओगले म्हणाले की कृषी विभागामार्फत जे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना दाखवले जातात त्याचं संपूर्ण 32 गावात सादरीकरण व्हावेत. यंदा कापूस व मकाचं उत्पादन वाढणार असल्यानं कृषी विभागाकडून योग्य नियोजन व्हावं. शेतकऱ्यांसाठीच्या विविध योजना जे लाभार्थी शेतकरी वंचित आहेत त्यांना त्या योजनांबाबत लाभ मिळवण्यासाठी कृषी विभागानं पाठपुरावा करावा, अशा सूचना आमदार ओगले यांनी केल्या. यावेळी माजी सभापती सुरेश निमसे, दत्तात्रय कडू, वैभव गिरमे, कृष्णा मुसमाडे, भागवत मुंगसे, कारभारी होले, भास्कर कोळसे, ज्ञानेश्वर वाणी, बाबाकाका देशमुख, सुभेदार शेख, संजय वडितके, जगन्नाथ वरपे आदींसह 32 गावातील शेतकरी व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. India NewsR7 साठी राजेंद्र उंडे, राहुरी.
जेव्हा जाळलं जातं तेव्हा आपण बघतो की त्यावेळी वेळेस उष्णता फार तयार होते आणि आपण बघतो दिल्लीचं वातावरण खराब होतं, दिल्लीचं वातावरण खराब होतं. त्याला एकमेव कारण एवढंच आहे की त्यावेळेस गहू ज्यावेळेस निघतो तेव्हा तो गहू जाळला जातो आणि ते सगळं प्रदूषण वाऱ्याने दिल्लीकडे येतं, ते हवा खराब करतं. तसाच प्रकार आपल्याकडे थोडंसं उंचवटा वगैरे असल्यामुळं तिथं सखल भाग आहे, त्यामुळं सरळ हवा येते, परंतु आपल्याकडे तसं नाही आहे, त्यामुळं थोडंसं ते आपल्याला जाणवत नाही. परंतु हे जास्तीत जास्त याच्यावरती लक्ष देणं थोडंसं गरजेचं आहे. एक चांगली गोष्ट आहे की तुम्ही गुणवत्ता खरीप हंगामाला तक्रार निवारण केंद्र कक्षाची स्थापना केली. फोन लावून बघितलं म्हणजे चालू आहे का नाही, तर अधिकारी इथंच बसले होते, त्यांनी फोन उचलला, धन्यवाद. आणि बाकीच्यांचेही फोन उचला, म्हणून आम्ही तेच केलं. असंच आधीमध्ये आपल्याला फोन करत जाऊ, कारण शेवटी शेतकऱ्यांनी तक्रार कुठे करायची, माईबापच नसले तर अडचण येते. परंतु तुम्ही चांगलं एक पाऊल उचललंय पंचायत समितीने, त्याबद्दल आपला आभार साहेब. खरीप हंगामाचं.
ते पण बघा. आणि शेवटी जवळपास 18 दुकानं बंद केलेली आहेत, त्यामुळे त्याचा नंतर तो त्रास होणारच आहे कुठेतरी. मी बाकीचं बऱ्यापैकी तुमचं ठीक आहे. 2-3 गोष्टी आहेत की तुम्ही इथं लिहिलेलं की प्रत्येक विक्रेत्याकडे कृषी खात्याचा अधिकारी कर्मचारी नियुक्त करून त्याच्या निगराणीखाली खताचं वितरण करणे, तर त्याची एक लिस्ट द्या की या 54 गावामध्ये कुठले कुठले अधिकारी टाकलेले आहेत आणि त्या पद्धतीने तुम्ही काय करणार आहात. नॅनो युरियाचा खताचा मोहीम जी घेतलेली आहे त्याच्यामध्ये आपण अजूनपर्यंत काही फारसं प्रगती केली असं काही दिसत नाही. आणि आपण बघतो की इतक्या युरियाच्या गोण्या टाका, तितक्या युरियाच्या गोण्या टाका, सेंद्रिय खत याच्याकडे थोडंसं आपण लक्ष द्या. आणि ऊसाच्या काढणीनंतर पाचटचं जे कोणी जाळलेलं नाही ना त्यांना विशेष काहीतरी पुरस्कार तयार करा, कारण तो सगळ्यात एक आपल्याकडे प्रॉब्लेमचा विषय आहे. कारण उष्णतेचं जे प्रमाण वाढतं त्याच्यामध्ये हेही.
आढावा बैठक पार पडली नाही की काय सूचना आपण कृषी विभागाला?
कारण यावर्षी पाऊस चांगला पडेल असं सगळ्यांचंच म्हणणं आहे. त्यामुळं त्या अनुषंगाने खताचं बियाण्याचं व्यवस्थित सगळीकडे पोहोच झाले पाहिजेत, तो गोंधळ झाला नाही पाहिजे. कारण पर्याप्त पद्धतीने खतं उपलब्ध आहेत असं दिसतंय त्यांच्या आकडेवारीवरून, आणि बियाणांचंही व्यवस्थित त्यांनी नियोजन केलं असं दिसतंय. तर तो गोंधळ न होता ते व्यवस्थित झालं पाहिजे, ते अशी विनंती केली. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे विषय असतील पीक विम्याचे किंवा इतर, त्याविषयी काही सूचना केल्या.
अनेक योजनापासून शेतकरी वंचित आहे, जसं की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, पांडुरंग फुंडकर योजना, त्याबद्दल काय?
तेच मी आता तोच विषय बघितला तर 59 म्हणजे लाभार्थी ते 59 विद्यार्थ्यांना अजूनपर्यंत ते लाभ मिळालेला नाही. तर मी आता ते त्यांच्याकडून माहिती घेतोय आणि हा विषय मी आता मंत्री महोदयांकडे पोहोचवतोय.
ही खरीप हंगामाची बैठक असताना पाटबंधाऱ्याचे एकही अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही.
इथं पाटबंधाऱ्याचे
शेतीसाठी पाणी लागणारच आहे.
पाटबंधाऱ्याचे अधिकारी उपस्थित नव्हते. त्याचबरोबर कोण आहेत, गीते साहेब आहेत पाटबंधाऱ्याचे. मला AR पाहिजे होते, ते AR पण इथं दिसले नाही. फक्त मी आता काही बोललो नाही, त्यांना विचारतो, कारण मला शेवटी शेतकऱ्यांना किती कर्ज वाटप झालं आहे, काय झालं हे पण मला विचारायचं होतं, पण ते नसल्यामुळे मला विचारता नाही आलं. पाटबंधाऱ्याचे अधिकारी आहेत. धन्यवाद.